नांदेड शहरात डॉक्टर आशुतोष पालेपवाड यांनी नंदीग्राम डेंटल क्लिनिक आणि इम्प्लांट सेंटरची उभारणी केली आहे. यात अत्याधुनिक दातांच्या मशीनद्वारे नांदेड जिल्ह्यातील गरजू रुग्णावर अत्यंत अल्पदरात उपचार करत आहेत. दातांच्या विविध आजारावर डॉक्टर आशुतोष पालेपवाड योग्य उपचार करत आहेत. यास त्यांच्या दातांच्या दवाखान्याला रुग्णांना सेवा देत एक वर्ष पूर्ण झाले आहे. त्या अनुषंगाने नांदेड जिल्ह्यातील दातांच्या समस्या असणाऱ्या रुग्णांसाठी मोफत तीन दिवस दंत तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक तेरा ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत दातांच्या समस्या असणाऱ्या गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन डॉक्टर आशुतोष पालेपवाड यांनी केले आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर आशुतोष भगवानराव पालेपवाड आहे. म- आमच्या नंदीग्राम डेंटल क्लिनिक आणि इम्प्लांट सेंटर अ, च्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक तेरा ते पंधरा फेब्रुवारी रोजी तीन दिवसासाठी दातांच्या मोफत तपासणीचे शिबिर आयोजित केल्या करण्यात आले असून यामध्ये दात तसेच तोंडाच्या विविध अ, रोग रोगांचे अ, तपासणी होईल. याचा सर्व गरजू व्यक्तींनी अ, फायदा घ्यावा. अ, आमचा पत्ता नंदीग्राम डेंटल क्लिनिक आणि इम्प्लांट सेंटर, बाटा शोरूमच्या खाली, आयुर्वेदिक कॉलेजच्या गेट समोर, डॉक्टर्स लेन, नांदेड.